प्रतापनगर धारबांदोड्या महामार्गा कुशीक सोमारा म्हणजे सोळा जुनात एके चलयेची कूड मेळिल्ली मात हे चलयेची ओळख पटल्या ही चली बंगळुरूची आणि ह्या प्रकरणात पुलिसांनी तिच्या इश्टाक अटक केल्या नमस्कार भांगरभूच्या डिजिटल रिपोर्टात तुमकां सगळ्यां येवकार प्रतापनगर धारबांदोड्या महामार्गा कुशीक आशिल्ल्या जिलिनी सोमारा सकाळी एके अनवळखी चलयेची कूड सापडिल्ली ते चलयेचो गळो चिरून खून केल्याचे दिसून आयल्ले ताचे उपरांत फोंडे पोलीस या प्रकरणाची काल सावन नेटान चौकशी करताले मात चोवीस वरां भितरूच पोलिसांनी दुबावितांक कटक केली तसेच ते चलयेची वळखूय पटली हे चड म्हायती प्रमाण चौकशे मजगती पोलिसांच्या हाताक एक सी फुटेज लागली तातूंत ती चली आणि तिचो इष्ट दोगांय एका हॉटेलात चाव राविल्ल्याचें दिसता हे फुटेजीच्या आधारात पुलिसांक ते चलयेची आणि तिच्या इष्टाची ओळख पटली काल राती पोलिसांनी या प्रकरणात ते चलयेचा इश्ट बावीस वर्सांच्या संजय कॅविन हा अटक केल्या खून जाल्ले चलयेचे नाव रोशनी मोसेस असे असा तिची पिराय बावीस वर्साची आणि ती बंगळुरूक रावपी अशी माहिती पोलिसांना मेळ्ळी तशेंच संजय हांणी पुलिसांक रोशनीक कित्याक मारलें हे सांगले संजयान पुलिसांक दिले माहिती प्रमाण ती दोगांय मोगान आशिल्लीं आणि लग्न खातीर ती बंगळुरूच्यान गोयात बसीन आयिल्ली मात गोत पवताच त्यांचे मधी काही कारणांक लागून वाद झाला या वादात संजय गविन ही रोशनीचा जीव घेतला सध्या पोलिसांनी आरोपीक अटक केल्या आणि ह्या प्रकरणात फोंडे पोलिसांच्या पंगडान तसेच पोलीस निरीक्षक विजयनाथ नाथ कवळेकर ही चोवीस वरां भीतुच आरोपी सोदून काढला आज दक्षिण गोय पुलीस अधीक्षक टिकम सिंग वर्मा ही पत्रकार परिषद घेऊन ह्या खाच्या प्रकरणाविषयी माहिती दिली तिथे सांगे पळव Yesterday we got a call regarding the uh, body of a girl around um, 30 years old. Uh, body, uh, She was murdered and we found the body in Fonda area. So within 24 hours we were able to not only identify the victim with, where we didn't have any clue but uh, we also managed to uh, catch the accused. Uh, multiple teams were formed. Initially we found out uh, from the number we got the, the place of the accused and the accused was there in karnataka we formed our teams and we sent our team and the accused was apprehended he has been arrested and the rest of the formalities will be done soon so this uh, the victim and the accused they were actually in a relationship and the motive is supposed to be some personal uh, issues रिलेशनशिप इशूज़ एंड दिनिगेशन फर्दर इन्वेस्टिगेशन उनके कैरियर थी सर मेन रूप क्या था मर्डर करने का जो अक्यूज और जो विक्टिम हैं दोनों रिलेशनशिप में था mm -hmm. वो उनका पर्सनल रिलेशनशिप इशूज़ था उसकी वजह से अकीूज उस, उसका मर्डर था वो दोनों लड़का और लड़की दोनों बेंगलोर के रहने वाले थे तो वो यहाँ से वापस अपने घर की तरफ जा रहा था स्टे कहाँ गया था स्टे उन्होंने कहीं नहीं किया वो आ रहे थे फोंडा में बस से उतरे उसके बाद वो मर्डर करके चला गया मतलब उनका स्टे का कहीं प्लान था गोवा घूमने का प्लान था जो कि अभी तक कंफर्म हम कुछ कह नहीं सकते क्योंकि कोई टिकट्स वगैरह कोई फर्दर बुकिंग्स वगैरह हमारे पास नहीं से से है से से उसका थ्रोट स्टेट क्या प्रोफेशन से क्या लड़का अनएम्प्लॉयड था लड़की जो है वो तर अशाच खबरा खाती भांगरभुईक फेसबूक आनी एक्साचेर फॉलो करात यूट्यूब चॅनल सबस्क्रायब करात आनी डब्ल्यू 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 डॉट बांगरभू डॉट कॉम हे वेबसायटीक भेट दियात